ताई नमस्कार. अ, अ, तुमचं नाव काय ताई?
सपना धनंजय महाजन.
सपना धनंजय महाजन. ताई, आजच्या तीन महिन्यापूर्वी ज्या टायमाला आपण तुम्हाला आपलं मॅग्नेटिक मशीन जेव्हा चेक केले होते, त्यावेळेस तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होते?
मला पिरियडचा प्रॉब्लेम होता, हाडांचा प्रॉब्लेम होता, रक्त फिल्टर नाही व्हायचं
हम्म. अच्छा, बरोबर.
आणि हातपाय दुखायचे, सुजन यायची मला.
हम्म. बरं, त्यावेळेस आपण जे तुम्हाला जे होतं ह्या अ, संदर्भात तुम्हाला कोणी सांगितलं होतं की ह्या पद्धतीने तुम्हाला जर औषधी दिली गेली तर तुम्हाला बरं वाटेल, असं तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
हे बापू मामा त्यांनी.
बापू माळी सरांनी, मामा सरांनी.
हां, पहिले भु भुरेताईंनी सांगितलं होतं, मग त्यांना म्हणून मग लगेच बापू मामाने त्यांनी आणलं होतं.
अच्छा. हं. मग त्यानंतर आपण तुमचं चेकअप केलं आणि त्यानंतर आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम त्या ठिकाणी आढळले.
हो हो.
बरं, याच्यानंतर जी तुम्हाला औषधी दिली गेली अ, त्याच्यामध्ये तुम्हाला आपण फिमेल टोन दिलेलं होतं, अल्वेरा दिलेला होता, नोनी दिलेलं होतं, पॅरिस हिली दिलेली होती आपण.
हो. हो.
तर याचा जो रिझल्ट आलेला होता, तर आपण खास करून तुम्हाला जो होता अ, जो आपला मासिक पाळीचा जो प्रॉब्लेम होता तुमचावाला, त्यासाठी दिलं होतं आणि हातपाय दुखणं जे होतं त्याच्यासाठी आणि थोडंसं वेट लॉस त्याच्यामध्ये आपण दिलेलं होतं.
हो. हो.
तर याबद्दल तुम्हाला काय सांगते की कसे कसे वाटले तुमचं, जसं तुम्ही म्हटलं की हातपाय दुखणं बंद झालं, असं अजून काय काय वाटतं तुम्हाला? आज काय वाटतं?
हां, आज काही नाही, पूर्ण फ्रेश वाटतं मला.
आज काय त्रास आहे का तुम्हाला?
काही नाही.
आज पूर्ण फ्रेश वाटतं.
उठा बटा उठायचा त्रास होता बसायचा.
तुम्हाला जो अ, त्रास होता मासिक पाळीचा तो पूर्णपणे क्लिअर झाला तुमचा?
हो, पूर्ण क्लिअर झाला. माझ्या तीन तीन महिन्यामध्ये पाळी नाही यायचे.
अ, तुम्ही बघत असाल की ताईंना जे आपण तीन महिन्यापूर्वीची ट्रीटमेंट दिलेली होती आणि ताईंनी एक यशस्वीरित्या तीन महिने कंटिन्यू कुठेही गॅप न करता घेतल्यामुळे त्यांना जो रिझल्ट आलेला आहे हा बेस्ट रिझल्ट हा ELF कंपनीचे जे आपले जे आहेत त्या प्रोडक्टच्या माध्यमातून ताईंना आलेला आहे.
हो. कंटिन्यू घेतला.
आणि त्यांचं पुन्हा आपण अभिनंदन करतो की याच्या पुढे हे जर कंटिन्यू केल्यामुळे अ, आयुर्वेदाच्या याच्यामुळे आपल्याला जे असतात हा त्रास पुन्हा संभवत नाही. तर तुम्ही आपले इतर जे लोक आहेत यांना काय सांगू इच्छिता की आपण जे जे आपण चेकअप करतो आणि जे आपण औषधी देतोय हे तुम्हाला कशी वाटते, तुमच्या भाषेमध्ये सांगा.
म्हणजे असं फ्रेश वाटतं, चांगलं वाटतं.
हां. हं. लोकांनी हे केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे, तपासणी केली पाहिजे?
हां, लोकांनी केलंच पाहिजे. उलट चांगलं आहे गोळ्या औषधी, आयुर्वेदिक औषधी चांगलं छान आहे. मी खूपच गोळ्या औषधी खाल्ल्या, पण मला काही फरक नाही पडला. या औषधींच्या तीन महिन्यामध्ये मला खूपच फरक पडून गेला.
चालेल, ओके, धन्यवाद ताई.